नमस्कार मंडळी, मी माझ्या vlog ला संध्याकाळच्या वेळेला सुरुवात करत आहे, कारण आज माझा माझ्या माहेरचा शेवटचा दिवस आहे. दिवस म्हणण्यापेक्षा रात्र आहे. आणि आज सकाळपासून खूप धावपळ धावपळ चालू होती, खूप सारी पॅकिंग, मम्मी माझ्यासाठी काय काय घेऊन देत होती. आणि माझे भरपूर दिवस झाले शॉर्ट्स आणि व्हिडिओ पण येत नव्हते, कारण इकडे असल्यामुळे मला काही तेवढं जमलं नाही आहे. आता आम्ही उद्या निघणार आहोत मुंबईसाठी. आजची आता संध्याकाळ मम्मीसोबत घालवणार आहे आणि जायची इच्छा तर होत नाही, पण प्रत्येकाला कसं शेवटी आपल्या आपल्या घरी जावंच लागतं. भरपूर म्हणजे एक महिनाभर खूप मज्जा केली आम्ही, एक दीड महिना खूप मज्जा केली आहे. आता मुलांच्या शाळा वगैरे चालू झाल्या आहे, खूप मज्जा आली मम्मीकडे. मी बोलले चला आज आता भरपूर दिवस झाले तुमच्याबरोबर थोड्याशा गप्पा मारू. आणि माझे ब्लॉग का येत नव्हते ते पण मी तुमच्याशी पुढच्या व्हिडिओमध्ये बोलेल की ब्लॉग का आले नाही, काय नाही, कशामुळे येत नव्हते ते. मग आता संध्याकाळी मम्मीनी माझ्या आमच्यासाठी बनवलेला आहे पावभाजीचा बेत. ती रेसिपी मी तुमच्याशी शेअर करेलच, ती कशी बनवते काय नाही ते. आणि संध्याकाळची माझी रुटीन मम्मीच्या घरातली मी थोडी थोडी तुमच्याशी शेअर करत जाईल, कशी आहे काय नाही ते. चला तर मग थोड्या वेळाने बोलते तुमच्याशी. दुपारी खूप जोरचा पाऊस आला. आमची बॅग पॅकिंग वगैरे झालेली आहे. आता उद्याचा सोळा सतरा तासाचा रन आहे आमचा आणि जायची इच्छा तर होत नाही आहे. पाऊस आला तरी पण मुंबईला खूप गरम होतं, इथं तसं काही नाही आहे, इथे खूप छान वाटतं. आता तिकडे गेल्यावर खूप गरम खूप गरम होईल आता, पण शेवटी जावं तर लागेल, कारण पोरांच्या शाळा आहेत. आणि तिथे गेल्यावर माझं डेली रुटीन येत जाईल व्हिडिओ माझे, आणि तुम्ही प्लीज बघत जा आणि लाईक करा माझ्या व्हिडिओला. बघा संध्याकाळचे साडेसहा झालेले आहेत आणि क्लायमेट बघितलं का तुम्ही कसं वाटतंय? खूप छान क्लायमेट आहे, एकदम असं थंड वाटतंय. मुंबईला किती पण पाऊस आला तरी पण असं काही वाटत नाही. दुपारी खूप पाऊस आल्यामुळे हे बघा कपडे कसे सुकवत टाकलेले आहे. मग आता कुठे बाहेर न्यायचे, मग जाऊ दे बाई. आमची बॅग पॅकिंग वगैरे सगळी झालेली आहे. पोरांची मस्ती चालू आहे भाच्यांबरोबर, मस्त खेळतायत ते. आता आमची निघायची घाई चालू आहे. हे बघा कसे कपडे सुकतायत बघा.
आता पावसाळा म्हटल्यावर असं प्रत्येकाच्या घरामध्ये असतीलच.
चल, पहिल्यापासून. आता तू फर्स्ट आहेस, मी सेकंड.
झाली का ग स्वाती पावभाजीची तयारी?
सारंग, तू असाच येणार आहेस का?
लोड झाली म्हातारी.
Thank you.
पावभाजीची रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. भाजी तिकडे उकळतीये आणि आजची पावभाजी माझ्या भाऊजाईनी केलेली आहे. आणि आजचा दिवस पण स्पेशल आहे, कारण आज माझ्या भाऊजाईचा बर्थडे आहे आणि तेच सेलिब्रेशन म्हणून आम्ही आज पावभाजीचा बेत आखलेला आहे. आता बघू, आता सेलिब्रेशन वगैरे करायचं आहे आणि थोडंसं मी तुमच्याशी शेअर करेलच कसं करतोय काय नाही, घरातल्या घरामध्ये करतोय, कारण बाहेर भरपूर अंधारलेलं आहे, ढगाळ वातावरण झालेलं आहे. रात्रीचे नऊ वाजलेले आहेत. मग आता बट बर्थडे सेलिब्रेशनच्या वेळेस मी तुमच्याशी बोलते. आणि चला आता पावभाजी कशी काय होतंय तिचं बघूया. चला,
अबे त्याला मी काढून देईल.
पावभाजी मस्त इथे उकळते. अजून पाच एक मिनटं उकळली की मग आम्ही सगळेजण गरमागरम पावभाजी अशी टेस्ट करणार. भावाने केक आणलेला आहे. आता बड्डेची पूर्ण तयारी झालेली आहे. चला आता केक कापून घेतो आणि तुम्हालाही थोडंसं शेअर करते मी. आता आमचं आवरून झालेलं आहे सगळ्यांचं, तसं मी दाखवते तुम्हाला. असा माझा सिंपल आणि साधा लुक आहे. हा मी साधा ड्रेस वेअर केलेला आहे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Maya, happy birthday to you. May God bless you, may God bless you, happy birthday dear.
Birthday celebration झालेलं आहे आणि रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहे. आत्ता आम्हाला जेवण पण करायचं आहे. आजचा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, मुंबईच्या व्हिडिओत भेटू. चला बाय.